राष्ट्रसंत तुकडोजी महाराज nagpur विद्यापीठात औषध निर्माण विभागाचे प्रमुख म्हणून डॉक्टर राजेंद्र काकडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर काकडे यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला. डॉक्टर राजेंद्र काकडे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज nagpur विद्यापीठात औषध निर्माण विभागाचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे. डॉक्टर राजेंद्र काकडे दोन हजार तीन पासून विद्यापीठात कार्यरत आहेत. दोन हजार नऊ पासून ते प्राध्यापक आणि दोन हजार एकोणीस पासून वरिष्ठ प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. यासोबतच त्यांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची जबाबदारीही स्वीकारली आहे. ते A I C T E सल्लागार म्हणूनही काम करत होते. त्यांनी देशभरातील तांत्रिक शिक्षण संस्थांमध्ये एन ई ई पी दोन हजार वीस लागू केलं. ए I C T ईमध्ये काम करताना त्यांनी अनेक नवी कामं केली. त्यांनी ऑनलाईन तपासणी, डिजिटायझेशन, शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण, मुख्य कार्यक्षमता अधिकारी यासारख्या विविध पदावर काम केलं. आता त्यांना त्यांच्या विद्यापीठात मोठी जबाबदारी मिळाली आहे.